नमस्कार, दीपवाहिनीच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी ऐश्वर्या खेडेकर तुमचं मनापासून स्वागत करते. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे त्याच्या पाठीमागे खंबीरपणे त्याला साथ देत निरंतर उभी असलेली एक स्त्री ही त्याच्या आयुष्यात तितकीच महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्याचप्रमाणे एक आमदार पत्नी या नात्याने आपल्या पतीच्या पाठीमागे निरंतर साथ देत उभी असलेली एक स्त्री म्हणजेच श्रेयाताई योगेश कदम या आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. आज त्यांच्यासोबत आपण खास बातचीत करणार आहोत. वेळप्रसंगी सामान्य माणसामध्ये जाऊन सामान्य महिलेची झालेल्या मैत्रीण, आमदार पत्नी, सामाजिक कार्यकर्त्या तसेच अनाथांची आई झालेली अशी श्रेयाताई आप-, आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार श्रेयाताई, दीपवाहिनीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. Thank you.
खरं तर श्रेयाताईंची वेगळी अशी ओळख करून देण्याची काहीच गरज नाहीये, कारण येत्या निवडणुकीच्या काळामध्ये आणि काही दिवसापूर्वीच त्या आपल्यातल्याच झाल्या होत्या. आपल्या घरच्यां आपल्या घरी येऊन त्या आपल्याशी बोलून आपले प्रश्न त्या स-, जाणून घेत होत्या आणि त्या आपल्यातल्याच झाल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांची अशी वेगळी मी ओळख करून देण्याची काहीच गरज नाहीये, पण तरी देखील त्यांच्या कार्याविषयी एक छोटीशी चित्रफीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात.
पतीसाठी पत्नी उतरली मैदानात. दापोली विधानसभा मतदारसंघात आमदार योगेशदादा कदम यांची पत्नी श्रेयाताई कदम मुलांना दूर सारून प्रचारात गुंतल्या.
पाईपलाईन आहे, खूप जुने आहेत, चाळीस वर्ष जुने पाईपलाईन आहे, तर थोडा त्याला टाइम द्यायचे. चाळीस वर्षात नाही झालं तर योगेश दादाने दोन महिन्यात घडवलंय.
निवडणुकीच्या काळात लोकहिताच्या प्रचारासाठी मैदानात उतरणारी एकमेव आमदार पत्नी. दापोलीमधील मुस्लिम वस्त्यांना केंद्रस्थानी ठेवत योगेश कदम यांच्यासाठी श्रेया कदम यांच्या मॅरेथॉन बैठका सुरू. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सरकारच्या योजना ग्रामीण भागात पोहोचवण्यासाठी श्रेयाताई कदम यांनी कंबर कसली. लहानग्या मुलांच्या प्रश्नावर श्रेयाताई भावूक.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
नमस्कार श्रेयाताई, पुन्हा एकदा तुमचं दीपवाहिनीमध्ये स्वागत. आम्हाला सर्वप्रथम हे जाणून घ्यायला आवडेल की आमदारकीपासून दादांचा सुरू झालेला हा प्रवास, त्यात तुमची साथ देखील त्यांच्यासाठीची तितकीच महत्त्वाची होती आणि पुढे राज्यमंत्री पदापर्यंत हा प्रवास गेला. दादा राज्यमंत्री पदाची शपथ घेत असताना तुमच्या मनात असलेला तो प्रसंग, तुम्ही तुमच्या त्या भावना आज आमच्यासोबत शेअर करायला शेअर करा तुम्ही.
खरं म्हणजे तर जसं तुम्ही सांगितलं, आमदारकीचा हा प्रवास हा दादांच्या पहिल्या आमदारकीला सुरू झालेला. पहिल्या आमदारकीला जास्त करून तुम्ही मला बघितलं नसाल, कारण का तेव्हा माझी मुलगी रुद्राई ही तीन महिन्याची होती. पण तेव्हासुद्धा ती तीन महिन्याची असताना मी शेवटचा एक महिना तिला सोडून दादांच्या प्रचाराला आलेली. माझी इच्छा खूप होती की मला जास्त वेळ प्रचार करायचा होता, पण गरोदर असल्यामुळे मी येऊ नाही शकली. आणि यावेळी परत पुन्हा एकदा माझा छोटा मुलगा रुद्र तो आत्ताच दीड वर्षाचा नुकता झालाय, पण तो मला वाटतं एक सहा आठ महिन्याचा असल्यापासून त्याला सोडून मी इकडे दादांचा प्रचार कर करत होती. खूप कठीण असतं पोरांना घरी सोडून इकडे येऊन प्रचार करणं, पण जेव्हा तुम्ही कोणाशी जुडले जातात, मला वाटतं एक तुमची नाळ जुळली जाते, समाजकारण असू दे, राजकारण असू दे, जेव्हा तुम्ही कुठल्याही व्यक्तीशी भेट करतात, एक आपलं दादांची बायको, एक आमदाराची बायको बनून मला असं वाटतं यावेळी प्रेशर जास्त होतं परफॉर्मन्सचं, कारण का गेल्या पाच वर्षात जी कामं झालेली ती महिलांपर्यंत पोचली नव्हती. आणि जो पाच महिन्याचा सहा महिन्यांचा कॅम्पेनिंगचा प्रवास होता तो खूप जास्त क कठीण होता, खासकर माझ्यासाठी. पण मला असं वाटतं देवाने ती शक्ती दिली मला आणि मी तो प्रवास पार पाडला. कारण का आज योगेश दादा दुसऱ्यांदा मला एक वाटतं चोवीस हजारच्या लीडने जिंकून आलेत. आणि जिकडे जायची माहीत नाही, आतनं एक आवाज यायचा, दादा आमदार तर बनणार आहे, पण आता पुढचा पाऊल घालायचा आहे, पुढचा टप्पा दादांना गाठायचा आहे, तर दादांना मंत्री बनणं हे खूप गरजेचं आहे. आणि देवाच्या कृप कृपेने आणि एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींच्या विश्वासाने दादांना राज्यमंत्रीपद सुद्धा दिलं गेलं. आणि ज्या दिवशी, जसं तू आता ऐश्वर्या बोललीस, जेव्हा दादाने शपथ घेतली, मला अजूनही आठवतं, रात्री आदल्या दिवशी रात्री अकरा वाजता आम्हाला कन्फर्मेशन मिळालं की दादांना मंत्रिपद दिलं जात आहे. आणि मी आणि दादा दोघंच तिकडे पोचू शकलो. आणि खूप जास्त म्हणजे एक असतं ना, जे आपण परिश्रम करत असतो त्याचं जे फळ शेवटी त्या क्षणाला मिळालं. जे आमदारकीला तर आम्ही खूप जास्त आनंदात होतो, पण जेव्हा गृहमंत्रीपद आणि जेव्हा जी खाती आली, मला वाटतं खरं फळ हे दादांच्या परिश्रमाला, अख्ख्या कुटुंबाच्या परिश्रमाला त्यावेळी भेटलं असं मला वाटतं.
नक्कीच. आणि पुढे तुम्ही आता म्हणालात की दादांच्या परिश्रमाला फळ आलं, त्याचप्रमाणे मला हे देखील विचारावंसं वाटेल की त्या काळामध्ये विरोधकांकडून देखील बऱ्याच अशा अफवा पसरवणं किंवा अशा अडचणी बर बऱ्याच येत होत्या, त्याच्यामध्ये दादांना तुमची मिळालेली साथ आणि दादांनी त्याच्यावरती ओव्हरकम कशा प्र पद्धतीने केलं हे आम्हाला सांगा.
शेवटी विरोधक असतो, आज राजकारण आहे, दोन्ही पक्ष आपले आपली कामं करतात, पण मला एक वाटतं एक विरोधकाची वृत्ती असते. शेवटी आपण कुठलाही गेम खेळत असताना एक समोरच्याला आपण एक फेअर गेम खेळाय खेळायला पाहिजे असं मला वाटतं. पण यावेळी किंवा आपले जे विरोधक आहे, मला त्यांचं नाव पण घ्यायचं इच्छा होत नाही, खूप खात्या खालच्या पातळीचं राजकारण ते खेळतात. पहिल्या इलेक्शनला सुद्धा माझे आणि दादांचे म्हणजे कॉलेजला असतानाचे लहानपणीचे म्हणजे ते सगळे फोटो व्हायरल करून त्यांनी प्रयत्न केलेला की खेडच्या जनतेच्या मनामध्ये किंवा दापोली मतदारसंघाच्या जनतेच्या मनामध्ये गैरसमज पसरायचा. माझ्या कानावर तर असं सुद्धा आलेलं, मी बघितलं नाही, पण कुठला तरी फोटो मॉर्फ करून तो दाखवणं की असं बॉटल्स बिटल्स ठेवून, म्हणजे आज तुम्ही कुठल्या पातळीवर जाऊन राजकारण खेळताय ते तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. त्याचा सुद्धा त्याची उत्तर त्यांना पहिल्या निवडणुकीला भेटली जेव्हा दादा चौदा हजारच्या लीडने आले. आणि दुसऱ्यांदा यावेळी जेव्हा त्यांनी बघितलं की मी जास्त सक्रिय आहे, महिलांपर्यंत पोहोचते आहे, तेव्हा माझे बॅनर सुद्धा फाडले गेलेले, त्याची विटंबना केली गेली होती. पण शेवटी राग आलेला तेव्हा दादांना, मी तर चला मला राग आलेला साहजिक आहे, पण दादांना एक त्यांच्या बायकोसाठी किंवा माझ्या वडली वडिलांना किंवा माझ्या सासऱ्यांना विचार करा केवढा राग आला असता. पण खरा राजकारणी कसं असतो हा आपण तेव्हा बघितलं, कारण का दादांनी सांगितलं गणपतीचा तेव्हा मला वाटतं वेळ होता, आपण सगळ्यांनी शांतता ठेवावी, कारण का उगाच ह्याच्यावर जास्त प्रतिक्रिया देऊन आपल्याला विरोधकांना मोठं नव्हतं करायचं. आणि त्यांनी जे हे कृत्य केलं मला वाटतं त्याचा उत्तर महिलांनी दिला. आणि आपण बघितलं चोवीस हजारच्या लीडने आणि सरसकट महिलांचे जास्त मतदान होऊन दादा जिंकून आले. तर मला वाटतं टीका टिप्पणी राजकारणात चालते, फक्त विरोधकांना एवढं सांगा एवढा खातल्या खालच्या पातळीवर नका जाऊ, थोडं चांगलं काम केलं तर तेवढं जास्त बरं होईल तुमच्यासाठीच.
नक्कीच, हे देखील असं म्हणावं लागेल की तुम्ही करत असलेल्या समाजकार्य आणि लोकहिताच्या कामाची ही पोचपावतीच आहे. मग तुम्ही जनमानसात वावरत असताना जेव्हा प्रचाराच्या वेळेस महिलांकडून येणारा तुमच्यासाठीचा प्रतिसाद आणि मग ते संवाद कसा होता?
मला माहित नाही माझा स्वभाव असा आहे की काय, पण महिलांनी खूप जास्त प्रेम दिलं. जिकडे जिकडे गेली, मग ते कुठल्याही समाजाची महिला असू दे, कुठल्याही जातीची महिला असू दे, मग हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, ख्रिश्चन असू दे, पंजाबी असू दे, आपल्या दापोली तालुक्यात सगळ्या समाजाच्या महिला असतात, पण दरेक समाजाच्या महिलांनी मला तो मान दिला. माझी आई गुजराती असल्यामुळे आपल्या समाजात खेडमध्ये आणि मंडणगड आणि दापोली तालुक्यात बराच गुजराती समाज सुद्धा आहे, तर त्यांच्याकडनं पण खूप प्रेमळ मला वागणं वागणूक मिळाली. आणि हळूहळू असं मला वाटलं की आज सगळ्या समाजात आपल्या सगळ्या महिलांमध्ये वावरताना मी कुठेतरी त्यांची मैत्रीण, त्यांची मुलगी, त्यांची बहीण आणि सगळ्यांची वहिनी अशी मला सामाजिक वहिनी म्हणून एक टायटलच भेटलं. पण खूप अभिमान वाटतो त्या गोष्टीचा, कारण का जेव्हा कोणी आपल्याला एवढं प्रेम देतं, राजकारण होत राहतं, पण एक नातं जे आज महिलांसोबत जुळलं गेलंय ते मला वाटतं आयुष्यभर राहील.
श्रेयाताईंची त्यांची एक स्वतःची देखील वेगळी ओळख आहे. त्या समाजकार्यामध्ये जास्त गुंतलेल्या असतात. त्याच्याचपैकी एक म्हणजे आपल्या अ, खेड तालुक्यातील वेरळ येथील अनुग्रह शाळेला त्यांनी अ, खूप मदत कार्य केलेलं आहे. तेथील मुलांच्याच जाऊन त्या अ, त्यांच्या आई झालेल्या आहेत, म्हणजे अनाथांची आई म्हणून श्रेयाताईंची देखील एक वेगळी ओळख आहे. तिथला तुमचा अनुभव आणि तिथल्या मुलांशी इंटरॅक्ट करतानाचा तो तुमचा अ, अनुभव आणि प्रसंग असं सांगा काहीतरी आम्हाला.
अम, जसं तुम्ही बघाल, मी गेले म्हणजे आठ महिन्यापेक्षा जास्तच स्वतःच्या पोरांना जेव्हा एक आई घरी सोडून येते तर तिची ममता कुठे ना कुठे जागते.
हम्म. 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 हम्म.
आज तुम्ही कधी बघाल, मला कुठलीही लहान मुलं दिसली, मला लहान मुलं खूप आवडतात आणि कधीही कुठली लहान मुलं दिसली तर आधी माझ्या डॅशबोर्डमध्ये चॉकलेट्स असतात, तर ते चॉकलेट मी त्या मुलांना देते. हे माझा एक स्वभावच आहे. आणि जर चॉकलेट संपली तर मी माझ्या ड्रायव्हर काकांना ओरडते की हो चॉकलेट का नाही ठेवली, कारण का मला आवडतं त्यांच्या चेहऱ्यावरती ती हसी, दोन दोन मिनटं जरी ते हसले तरी मला माझ्या पोरांची आठवण थोडी कमी येते. तर जेव्हा मला हा वेरळचा कार्यक्रम आला आणि मला कळलं की आपली तिकडे शाळा आहे जी स्पेशल नीड्सच्या मुलांची आहे. खरं तर नॉर्मल चाइल्डला रेस करणं ऑलरेडी कठीण असतं, पण त्याच्यातून एक बाळ जे स्पेशल नीड्स असतं ते जास्त कठीण होतं. म्हणून एकदा मला जवळून त्यांना भेटायचं होतं, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करायचं होतं आणि खासकर तिकडच्या प्रिन्सिपल आणि टीचर्सचे मला आभार मानायचे होते, कारण का जेवढी मेहनत ते त्या पोरांच्या मागे घेतायत ते कोणीच घेऊ शकत नाही. आज आपल्या घरी सुद्धा आपलं मूल असेल, दोन म्हणजे जरा हट्ट केलं, जरा मस्ती केली, आपण त्याला ओरडतो आणि बसवतो, पण शेवटी ते मुलं स्वतःला एक्सप्रेस सुद्धा करू शकत नाही. तर असली शाळा मला वाटतं ही अशी किंवा असली मुलं ह्यांच्यासाठी काहीतरी करणं हे माझं स्वप्न आहे. आणि दादांच्या माध्यमातून पुढे सुद्धा मला स्पेशल नीड्सच्या मुलांसाठी काम करायचं आहे. आणि मला वाटतं ज्यांना कोणी विचारत नाही किंवा ज्यांना आपण कधीतरी आपल्या सोशल लाईफमध्ये या पोरांना दूर करतो त्या पोरांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि खरंच तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असाल, त्या मुलांसाठी म्हणजे तो एक जसा बाकीच्या शाळेंचा ॲन्युअल डे होता तसा त्या पोरांसाठी ॲन्युअल डे होता. त्यांना डान्स परफॉर्मन्सेस ठेवलेले, आपण त्यांच्यासाठी नाश्ता ठेवलेला, त्यांना स्पोर्ट्स किट दिलं. पण खूप चांगला दिवस होता त्या पोरांसाठी आणि माझ्यासाठी, कारण का मला परत घेऊन जायला खूप काही होतं, त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं होतं. आणि पुन्हा मला असे कार्यक्रम करायला खूप आवडेल आणि मी करत राहीन.
नक्कीच. अ, दादा आता गृहराज्यमंत्री पदाची दादांवरती जबाबदारी आहे. दादा आता तुम्हाला आणि मुलांना वगैरे कसा वेळ देतात?
दादा मला असं वाटतं दादा गेले पाच वर्ष नाही, गेले दहा वर्ष तर ते राजकारणात सक्रिय आहे.
तेव्हापासून दादाने जी मुंबई सोडलेली ते खूप कमी येतात. म्हणजे रुद्राई तर आमची दादा आले की अक्षरशः ती एवढी रागवते, ती आधी तर थोडी वेळ दादांशी बोलत सुद्धा नाही, कारण का तिची खूप इच्छा असते की पप्पा का जात आहेत, मला पप्पांबरोबर राहायचंय. आणि छोट्याला तर अजून अचानक आता बाबा दिसायला लागलेत. पण मी खरं म्हणजे तर माझं भाग्य समजेन की दादांना गृहराज्यमंत्री अर्बन म्हणजे शहर हे मिळालंय, तर त्याच्यामुळे दादांना मुंबई शहरात थोडं जास्त थांबायला मिळणार. तर जेवढे आमदारकीत ते इकडे नव्हते तेवढे थोडंसं जास्त आता मुंबईला थांबलेत. पण ते करत असताना मला वाटतं माझ्यावरती ग्रामीण किंवा आपल्या तालुक्याचा ची जबाबदारी जास्त आलेली आहे. तर आहे बॅलन्स चांगला आहे. आणि दादा एक असे व्यक्ती, तुम्ही बघितलं असेल, त्यांचा स्वभाव बघितला असेल, त्यांना त्यांची फॅमिली लाईफ ही खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते प्रयत्न करतात की जास्तीत जास्त जेवढा जेव्हा पण ते येतील ते आधी पोरांबरोबर त्यांचा वेळ स्पेंड करतात आणि त्यांच्यावर ॲक्टिव्हिटीज करतात. तर चालू आहे. पण
की सलग दुसऱ्यांदा जेव्हा आमदारकीची यशस्वी जेव्हा खेचून आणली, गुलाल उधळला, तेव्हा एक तुमचा फोटो जो सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला, कॅप्शन होतं, फोटोत सगळं काही सांगून जातोय, तेव्हाचा तो प्रसंग, मनात असलेल्या तुमच्या भावना आज इथे व्यक्त करा.
खरं मला वाटतं तो फोटो अचानक खेचला गेलेला, पण जेव्हा मी लोकांच्या म्हणजे हात जोडून म्हणजे मनातून त्यांना धन्यवाद देत होती, कारण का शेवटी एका आमदाराला जिंकवण्याच्या मागे त्याची जनता असते, त्याचे वोटर्स असतात आणि दादा त्या वोटर्सपर्यंत पोचले, त्यांनी बाहेर पडून त्यांना मतदान केलं आणि जिंकून दिलं. तर त्याच्याबद्दल एकदम मनापासून मी हात जोडून त्यांना नमस्कार करत होती. आणि तेवढ्यातच दादा थम्सअप देत होते. तो थम्सअप माझ्यासाठी नव्हता पण कोणासाठी दुसऱ्यासाठी होता. पण जर त्या चित्रात दिसत होतं आणि शेवटी मी आणि दादाने जेव्हा तो फोटो बघितला तेव्हा कुठेतरी दादांच्या मनात ती एक भावना होती की कुठे ना कुठे आपण जिंकलो आहोत आणि आपण ही आपल्याला जे अपेक्षित होतं आपल्याला ते लीड सुद्धा मिळाले. तर हो, तो फोटो जरा एक भाव भावनिक फोटो आणि मला वाटतं सर्वात जास्त व्हायरल झालेला फोटो होता.
आता राज्यमंत्री पदापर्यंत दादा पोहोचलेत, त्यांच्यापर्यंत त्यांची देखील जबाबदारी वाढलेली आहे, तर तुमच्यावर देखील कसा लोड असणार आहे कामाचा आणि बाकी सगळं कसं काय मॅनेज करणार आहात तुम्ही?
अ, शेवटी बघा कुठ कुठल्याही म्हणजे आज यू एस असू दे, कुठल्याही कुठल्याही पदावरती जेव्हा तिकडे सुद्धा प्रेसिडेंट जातात, फर्स्ट लेडी जे म्हणतात, कुठे ना कुठे तिची जबाबदारी येते. आपल्या देशात अजून ती परंपरा नाही झाली आहे, पण तरी मला वाटतं जर एक दादांवरती आमदार म्हणून किंवा गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी येते तर कुठे ना कुठे मला पण सगळे मंत्रीणबाई बोलतात, मग जर ते माझ्यावरती ते टॅग देत आहेत तर तेवढीच जबाबदारी सुद्धा माझ्यावर येते.
<laughs> आमदार पत्नी. हम्म.
तर माझी ही जबाबदारी आहे की आमदारची बायको म्हणून आमदारची जो तालुका आहे दापोली, त्याच्यात जी जी कामं करणं गरजेचं आहे ते मी हाती घेणार आहे. जिकडे जिकडे दादा पोचू नाही शकत, जसं आज तिकडे आमदारांचा आणि मंत्र्यांचा सत्कार आहे, त्याच्यामुळे आज दादा खेडमध्ये नाही आहेत, मुंबईला बी के सीला कार्यक्रमाला आहेत, पण इकडे मी कार्यक्रम घेते त्यांच्या वतीने. तर हे चालू राहणार आहे, आमच्या दोघांचं शफलिंग चालू राहणार आहे. ते मुंबईला असतील तर मी इकडे असेल, तिकडे कुठे महाराष्ट्रभर, कारण का राज्यमंत्री ते फक्त दापोलीचे नाही आहेत, कोकणाचे नाही आहेत, महाराष्ट्राचे आहेत. तर रा-, महाराष्ट्रभर जिकडे माझी गरज लागेल, जिकडे महिलांना माझी गरज लागेल, जिकडे दादांच्या खात्याला कुठे माझी गरज लागेल, अ, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याला, तिकडे मी पोहोचण्याची शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि, अ, जे पद त्यांना दिलंय त्या पदाचा न्याय आणि त्यांना मदत हे करायचा प्रयत्न मी करणार आहे.
नक्कीच, म्हणजे श्रेयाताई आपल्याला भेटणार हे मात्र निश्चित आहे. त्या आपल्यासाठी वेळ काढणार हे देखील पहिल्याप्रमाणेच निश्चित आहे. तरी मधल्या काळामध्ये महिलांसाठी विविध महिलांच्या विकासासाठी श्रेयाताईंनी बरीच अशी शिबिरं घेतलेली आहेत. मग ती केक बेकिंगची असू दे, शिवण क्लासेस आणि अशा विविध कला याच्यातून देखील महिलांना पुढे सरसावण्यासाठी ताईंचा हात नेहमीच पुढे आलेला आहे. तशीच कामं आता तशीच शिबिरं किंवा तसेच काही उपक्रम महिलांसाठी आता या पुढच्या काळात देखील आम्हाला बघायला मिळतील का?
अ, माझा जो पहिला पाऊल टाकलेला मी दापोली तालुक्यात, तेव्हा मी दादांना एवढंच सांगितलेलं, मला राजकारण समजत नाही, मला फक्त महिलांना सक्षम करायचं आहे. आज आपल्या तालुक्यात जेवढ्या महिला आहेत, जेव्हा मी त्यांच्यापर्यंत पोहोचली, सर्वांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम होता की वहिनी आमच्या हाताला काही काम नाही. आज कुठलंही काम, अ, भेटायला किंवा कुठलंही काम करायला महिलांना एक स्किलची गरज असते, म्हणजे प्रशिक्षणाची गरज असते. म्हणून माझा पहिला स्टेप होता महिलांना प्रशिक्षण देणं. तर गेल्या पाच वर्षात आपण वेगळे वेगळे बेकिंगचा क्लास घेतला, मेहंदीचा कोर्स घेतला, शिवणकाम घेतलं, म्हणजे सिम्पल स्किल्स ज्याच्याने कदाच महिला स्वतःहून काहीतरी होम बिझनेस सुरू कर-, करू शकतात. जसं बेकिंग करून बऱ्याचशा मुलींनी स्वतः केकची ऑर्डर घ्यायचं सुरू केलं, म्हणजे कुठे ना कुठे ते सक्षम होत आहेत, स्वावलंबी होत आहेत. प्रयत्न हाच आहे. पुढे जाता जाता मला बचत गटच्या माध्यमातून भरपूर काम करायचं आहे, कारण का महाराष्ट्र शासनाचं हे जे फुल उमेद म्हणून आपलं जे ग्रुप आहे आणि त्याच्यामध्ये जे बचत गट येतात त्या बचत गटाला भरपूर फंड मिळतो आणि भरपूर सबसिडी मिळते. आणि त्याच्यातून महिलांना जर कुठला उद्योग करायचा असेल तर त्यांना खूप, म्हणजे आता तर मला वाटतं इंटरेस्ट सुद्धा नाहीये त्यांच्या लोनवरती. तर अशा बऱ्याच स्कीम आहेत जे आपल्याला राबवायचं आहे. बहीण लाडकी शासनाची पहिली स्कीम होती जी महिलांपर्यंत एवढी जास्त पोचली, पण अशा अनेको स्कीम आहेत जे पुढच्या टप्प्यात, पुढच्या पाच वर्षात आपल्या महिलांना आपल्याला सांगायचे आहेत, महिलांपर्यंत पोचवायचे आहेत. आणि मी त्याच्यात पर्सनली इंटरेस्ट घेऊन गावागावात वाडीवाडीत जाऊन आमच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकारी त्या त्या योजना महिलांपर्यंत पोहोचवणार आहेत. आणि जास्तीत जास्त महिला, माझं असं स्वप्न आहे, नोकऱ्या तर आहेत, नोकऱ्या तर आपण उपलब्ध करणार आहे, पण महिलांनी स्वतःचे बिझनेस केले पाहिजे. आणि एक बिझनेसमॅन ऐकलंय, पण एक बिझनेस वुमन म्हणून, महिला उद्योजक म्हणून तिची मला वाटतं एक आयडेंटिटी तयार झाली पाहिजे. तर त्याच्यावर आपण नक्कीच काम करू.
खेड तालुका आता रत्नागिरी जिल्ह्यापासून विभागला जाऊन आता नवीन जिल्हा मंडणगड हा होतोय. तर मग येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला सर्वांनाच श्रेयाताई कदम हा नवीन चेहरा आमदारकीसाठी पाहायला मिळेल का?
ह्या प्रश्नाचं उत्तर देणं आत्ता खूप लवकर असं आहे, पण मला वाटतं शेवटी माझं एक समाजकारण म्हणून मी काम करत असताना कुठे ना कुठे राजकारण हा ओढा येतच असतो. दादांच्या आणि भाईंच्या छत्रछायामध्ये राहिल्यानंतर, म्हणजे दादांसाठी तर ते रक्तात होतं, पण माझ्या घरात आहे, ज्या घरात माझं लग्न करून मी आली आहे, तर कुठे ना कुठे तो ओढावा आणि कुठे ना कुठे ती शिकवण हळूहळू आणि बाळासाहेबांची शिकवण ही हळूहळू माझ्यात पण येते. राजकारणात उतरेन की नाही हे मला माहिती नाही, बरेचसे फॅक्टर्स आहे. आरक्षण पण एक खूप मोठा फॅक्टर आहे, कारण का पुढच्या वेळी महिलांसाठी आरक्षण सुद्धा होणार आहे. तर बरेच त्याला मला वाटतं परम्युटेशन्स कॉम्बिनेशन्स आहेत. पण जर माझ्या मतदारांची इच्छा असेल, जर त्यांना वाटत असेल की श्रेया कदम ही चांगलं काम करत असेल, तर नक्कीच मी तुम्हाला चेहरा दिसेल. पण शेवटी आपलं काम बोललं पाहिजे. आपण कुठलं पद न मागवलं किंवा आपण कुठली तिकीट न मागता आपल्या मतदारांनी मागणी केली पाहिजे की आम्हाला हा व्यक्ती पाहिजे. तर हा निर्णय मी मतदारांवर सोडेन, हा हा निर्णय मी व्ह्युअर्सवर सोडेन आणि मी माझं चांगलं काम करत राहीन.
ताई, आता एक शेवटचा प्रश्न की दीप वाहिनीच्या माध्यमातून जनतेला काय सांगावंसं वाटेल तुम्हाला, की आता मध्ये एक मेसेज व्हायरल होत होता की योगेशदादा कदम हे आता गृहराज्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचलेत, तर बेसलाईनला म्हणजे आता दापोली विधानसभा मतदार क्षेत्रात ते सध्या तितकंसं आधी आधीसारखं लक्ष देणार नाहीत, पण मग यावरती काय सांगू सांगाल तुम्ही जनतेला?
ह्यावरती मला वाटतं हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात आहे, पण शेवटी जसं दादांनी त्याला उत्तर दिलंय तोच उत्तर मी परत देईन की शेवटी जेव्हा एक घार असते ती वर जेव्हा एकदम उंचीवर पोहोचते, मला वाटतं ती सर्वात जास्त वरती जेव्हा पोहोचते, कितीही वर गेली तरी शेवटी तिचं लक्ष तिच्या घरट्यावर असतं, तिच्या पोरांवरती असतं. तसंच दादा ज्यांना तुम्ही निवडून दिलंय, दादा कितीही मोठ्या पदावर गेले तरी त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त दापोली तालुक्यावरती आणि दापोलीच्या मतदारांवरती राहणार आहे. आणि कुठलीही स्कीम असेल, आज आपण दादांना राज्यमंत्री पदावरती पोचवलंय, दादांचं पहिलं स्वप्न, कारण का आम्ही बसून त्यांचा शंभर डेचा प्रोपोगंडा वाचत होतो आणि त्यांनी मला एवढंच सांगितलं की श्रेया, आपल्या ज्या ज्या स्कीम्स आहेत त्या आपल्याला सर्वात आधी आपल्या दापोली तालुक्यात राबवायच्या आहेत.
तर त्यांचं बारीकीने लक्ष आपल्या मतदारांवरती असणार आहे. ह्याच्यासोबत मी आवर्जून एवढं सांगेन, योगेश दादा हे खूप कमी आमदार तुम्हाला बघ माहिती असेल ज्यांचे पर्सनल नंबर मतदारांकडे आहेत, पण योगेश दादा हे त्या कमी आमदारांमधनं आहे ज्यांचा डायरेक्ट नंबर, त्यांच्याकडे एकच मोबाईल नंबर आहे. म्हणजे मला सुद्धा कॉन्टॅक्ट करायचं तर मी त्याच्यावरच करू शकते, पण तो नंबर दरेक मतदाराकडे, दरेक सामान्य माणसाकडे तो नंबर आहे आणि कोणालाही कुठली अडचण असेल तुम्ही डायरेक्ट दादांना फोन करू शकतात. जर ते मीटिंगमध्ये असतात, त्यांची एक सवय आहे, एक तास जरी फोन बाजूला ठेवला तर दोनशे मिस कॉल येतात आणि ते त्या दरेक फोनला कॉलबॅक करून विचारतात आणि त्यांना पण असं वाटतं, तुम्ही आमदार, तुम्ही योगेश दादा का, असा प्रश्न पडतो, पण ते दरेक फोनला कॉलबॅक करतात. म्हणून मला नाही वाटत आयुष्यात कधीही दादा असं होणार की त्यांचं दापोली मतदारसंघावरती दुर्लक्ष होणार. इनफॅक्ट आज दादांना आपण जिकडे पोहोचवलंय त्याच्याने दापोली मतदारसंघ हा खूप जास्त सक्षम होणार आहे. ह्याच्यात दादांचं जसं तुम्ही बघितलं असेल बारामतीला जे म्हणजे बारामती ज्या लेवलला गेलंय आज, ॲग्रिकल्चर असू दे, दादांचं पण स्वप्न आहे की दापोलीमध्ये कृषी विद्यापीठ असून आपण खूप पाठी आहोत, तर त्याच्यावरती सुद्धा दादा प्रयत्न करणार आहेत. अम, रोजगार, आज बेरोजगारी हा खूप मोठा विषय आहे, त्याच्यावरती दादाने ऑलरेडी मागच्या टर्ममध्ये कोका कोला कंपनी आणली आहे, एम I D C आणली आहे आणि पुढच्या टप्प्यात बरेच चांगले इंडस्ट्रीज आणि जॉब अपॉर्च्युनिटीज हे युवकांसाठी दादा आणणार आहे. तर दादांचं लक्ष हे राहणारच आहे, पण दादांसोबत दादांची पत्नी म्हणून आणि तू सगळ्यांच्या लाडक्या बहिणी म्हणून माझं लक्ष सुद्धा दापोली मतदारसंघावरती राहणार आहे. माझा नंबर सुद्धा सगळ्यांकडे, माझ्याकडे सुद्धा एकच नंबर आहे. तर कोणालाही काय असेल, खास करून महिलांना काय असेल किंवा कुठल्या गावात कुठले विकास कामं राहिली असेल, फक्त मी मतदारांना एवढंच सांगेन, आपलं काम असलं की आपल्याला ते काम करून घेऊ घ्यावं लागतं. शेवटी जोपर्यंत बाळ रडत नाही, आईला कळत नाही की त्याला भूक लागली आहे. तर आपली जी काय कामं उर्वरित असतील त्यांना ताबडतोब आपण दादांकडे पोचवा किंवा माझ्याकडे पोचवा, म्हणजे आपण ती सगळी कामं, विकास कामं दापोली मतदारसंघाची लवकरात लवकर करून घेऊ.
श्रेयाताई, तुम्ही वेळ दिलात आमच्यासाठी, त्यासाठी दीपवाहिनीतर्फे तुमचं खूप खूप स्वागत. वेळ झाली इथेच थांबण्याची, पुन्हा भेटूया. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.